एका व्यक्तीची हत्या झाल्यानंतर त्याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी केडीएमसीच्या रुक्मिणीबाई रुग्णालयात पाठवण्यात आला. बारा तास उलटून गेले तरी त्याचा मृतदेहाचे शवविच्छेदन करण्यात आलं नसल्याची घटना कल्याणमध्ये उघडकीस आली आहे. फॉरेन्सिक एक्सपर्ट नसल्यानं रुक्मिणी रुग्णालयातील डॉक्टरांनी हतबलता व्यक्त केली आहे व हा मृतदेह तब्बल बारा तासानंतर मुंबईच्या जे जे हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आला. याबाबत मयताच्या कुटुंबियांनी शवविच्छेदन करायचं नव्हतं तर आम्हाला रात्रीपासून का थांबवून ठेवलं, रात्रीच मृतदेह मुंबईला का नाही पाठवला असं संतप्त व्यक्त सवाल व्यक्त केलाय. तर दुसरीकडे रुग्णालय प्रशासनाने आमच्याकडे फॉरेन्सिक एक्सपर्ट नसल्यानं आम्ही शवविच्छेदन करू शकत नसल्यानं आम्ही जे जे रुग्णालयात पाठवल्याचं सांगत हतबलता व्यक्त केली आहे. एकीकडे स्मार्ट केडीएमसी म्हणून जाहिरातबाजी सुरू असली तरी गोरगरिबांच्या आरोग्याचा आसरा असलेली महापालिकेची ही दोन्ही रुग्णालयं कधी स्मार्ट होणार असा आज सवाल आता नागरिक विचारू लागलेत.
बॉडी रात्री आली होती, थोडा पोलिसांच्या हद्दीचा विषय होता. कोळशेवाडीवर पोलिसांनी आणलं होतं. त्याच्यानंतर मानपाडा पोलिसांच्या हद्दीतली घटना निघाली, तर त्यांनी पंचनामा हा साधारण पंचनाम्याला थोडासा वेळ झाला, तो आत्ता प्राप्त झाला आहे आणि याच्यामध्ये गंभीर गुन्हा आहे. आपल्याकडे फॉरेन्सिक एक्सपर्ट नसल्यामुळे अशा याच्यामध्ये फॉरेन्सिक एक्सपर्टची मदत घ्यावी लागते. त्यासाठीच ते आपल्याला मत घेण्यासाठी त्याला आपण जे जेला पाठवत आहे. आणि या सगळ्या गोष्टी करताना तुमच्या माध्यमातून मला अजून एक सांगायचं आहे की अजूनही डोंबिवलीला पी पोस्टमॉर्टम चालू न झाल्यामुळे लोकांचे अजूनही हाल होत आहे. त्यासाठी आपण काहीतरी प्रयत्न करावा, हीच एक इच्छा आहे.
तर कल्याणमध्ये फॉरेन्सिक तुमच्याकडे फो फॉरेन्सिक एक्सपर्ट नसल्याने ही परिस्थिती उद्भवली आहे.
हो, बरोबर.
कल रात दस बजे से हम लोग ये हॉस्पिटल में रुक्मणी, मेरे पापा का कल रात में मर्डर हुआ है, तब से बॉडी को लेके हम लोग यहाँ पे है। अब डॉक्टर बोल रहा है पोस्टमार्टम करेंगे नहीं, जे जे में करेंगे। यहाँ पे एम डी अवेलेबल नहीं है, हमको कुछ सोल्यूशन मिल रहा नहीं। हम कल रात से यहाँ पे परेशान है मेरे पिताजी की बॉडी लेने के लिए।
अभी क्या वजह क्या बता रहे हैं उन लोग, क्यों नहीं होगा पोस्टमार्टम?
एम डी अवेलेबल नहीं इसलिए नहीं होगा करके बोल रहे हैं, यहाँ पे डॉक्टर नहीं है।
आपका नाम क्या है?
नाहिद.
नाहिर.
नाहिद, यस जी.
हाँ, क्या बोलना है आपका?
मेरा ये बोलना है कि रात में अगर बॉडी आई है आपके हॉस्पिटल में, आप लोगों को पता है कि ये चीज़ का फॉरेंसिक की अवेलेबिलिटी नहीं है, एम डी की अवेलेबिलिटी नहीं है, तो आप उसी वक्त पेशेंट के परिवार वालों को बता दीजिए, पुलिस को बता दीजिए, तो हम कुछ ना कुछ कहीं और पे उसी वक्त करते हैं। रात भर से बॉडी यहाँ पर रखी गई है, एक तो उन्हें ना ही ए सी में रखा है ना ही बर्फ़ में रखा है, रात भर से बॉडी ऐसे ही कमरे में उधर रखी हुई है पंखे के नीचे, वो डिकम्पोज होना स्टार्ट कर देगी कि नहीं कर देगी? तो क्या सुविधा इधर चीज़ें दी गई है? एक तो हमें कुछ बताए, लॉ मैं भी फॉलो करती हूँ सर, हर कोई फॉलो करने की कोशिश करता है। मैं जानती हूँ हॉस्पिटल में बहुत सारे अच्छे लोग भी होंगे, बट पॉइंट क्या है यहाँ पे? पॉइंट है कि कितना टॉर्चर हो रहा है एक नॉर्मल इंसानों को।